नर्मदे हर.
नर्मदे हर. आ, या ठिकाणी सर्वजण बालभोगसाठी थांबलेले आहेत परिक्रमावासी. तर अ, या ठिकाणी प्रत्येकजण स्वतःचा दोन दोन मिनिटाचा अनुभव सांगतील. अ, असे वारकरी बसलेले आहेत, तर तुम्ही त्यांना विचारू शकता.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
काय अनुभव सांगू शकता तुम्ही तुमच्या जीवनातील किंवा परिक्रमा सुरू केल्यापासून?
माझा अनुभव म्हणजे भगवान बाबाच्या आशीर्वादाने माझ्याकडे पन्नास रुपये होते. मला परमपूज्य नारायण महाराज दगडवाडी संस्थान यांनी पदर पैशाने आणून, मी पेनारा माणूस होतो, पण माझ्यात बदल झाला. मी शंभर किलोमीटर पै पै आलो. याच्यापेक्षा बाकीच्या बेवड्यांना माझा विचार आहे, एक दिवस परिक्रम करा आणि याच्यातून मुक्त व्हा, तुमचं कल्याण होईल.
अच्छा, नर्मदे हर.
जय नर्मदे.
आता हे बाबा, बाबा तुमचं नाव काय?
माझं नाव रामदास मारुती काशीद, साक्षाळ पिंपरी, तालुका जिल्हा बीड.
अच्छा, गाव कुठलं बाबा तुमचं? अच्छा, याच्या अगोदर परिक्रमा केलेली आहे?
एक वेळेस केली ती पांडुरंगा, त्यावेळेस अनुभव आला म्हणून सनी आता ह्या वेळेला घरी न कुणाला विचारता न कुणाला काही करता मुकाट्याच निघून आलो.
मग त्यावेळेस काय अनुभव आला तुम्हाला?
का तर मागचा अनुभव मला घडला म्हणून सनी आलो, नाही तर यायची गरज नव्हती. आणि लोक एवढ्या दाट येऊ शकत नाही ताबडतोब.
अच्छा बाबा, मग तुम्ही परिक्रमा उचलताना म्हणजे संकल्प वगैरे सोडताना त्यावेळेस कोणता कोणता विधी केला होता, कुणाकडे केला होता?
आता ब्राह्मणाकडे विधी केला, ब्राह्मणाने जे काय मंत्र बोलले असतील त्यांच्या परीने त्यांचे मंत्र बोलले, पण आमचा विधी होता असं मग ते फुलं वगैरे वा काठी वगैरे पूजा करायची. आणि आपल्या मनाचा संकल्प आहे वा का की नर्मदे माते एवढी माझी परिक्रमा पूर्ण करून घेवा, ही तुझी इच्छा आहे, असं म्हणून सनी संकल्प सोडला.
अच्छा, मग नर्मदा परिक्रमा उचलल्याच्या नंतर कितवा दिवस आहे आजचा तुमचा?
आजचा पाचवा दिवस आहे.
मग या पाच दिवसामध्ये काय काय अनुभव घेतला तुम्ही?
आता या पाच दिवसामध्ये काही नाही, आता सध्या अनुभव नाही, काही नाही, फक्त नामचिंतन भरपूर करीत चालतो.
अच्छा
याच्या दुसरं काही करीत नाही मी, काकडा नाही, भजन नाही, मला काहीच येत नाही, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, पण नामचिंतनावरती अत्यंत एक प्रकारची असणारी माझी भावना आहे.
अच्छा अच्छा
श्रेष्ठ अशा प्रकारच्या नामावरती लय भावना आहे माझी.
अच्छा, नामचिंतन करताय, आनंद येतो.
एवढे नामचिंतन हा लय आनंद महाराज, कसलाच थकाव येत नाही नामचिंतनामध्ये, कसलाच थकाव येत नाही.
अच्छा अच्छा,
म्हणून सनी मी नामचिंतनच करीत राहतो, बाकी दुसरं काही करीत नाही, का थकाव अजिबात येत नाही.
कितीही अंतर चालले तरी पण थकवा जाणवत नाही. अच्छा, बघा आता हे बाबा एवढे वयस्कर आहेत तरीसुद्धा कितीही अंतर चालले तरीसुद्धा त्यांना थकवा जाणवत नाही, अशक्तपणा जाणवत नाही. ही सुद्धा एक मैयाचीच कृपा आहे.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
बाबा, याच्या अगोदर तुम्ही परिक्रमा केलेली आहे?
आ परिक्रमा केलती, पण जरा काय होतं, मध्ये जरा पाय मोडला होता, त्याच्यामुळं मध्यंतरच सोडून जावं लागलं देवीची कृपा.
अच्छा बाबा, तुमचं वय किती आहे?
माझं वय त्र्याहत्तर आहे.
त्र्याहत्तर वय. तर बाबा तुम्ही किती दिवस झाले परिक्रमा चालू करून?
हा, आता हे पाचवा पाचवा दिवस आहे.
अच्छा बाबा, तुम्हाला कोणी असं मार्गदर्शन केलं होतं का तुम्ही परिक्रमेला जा किंवा नाही?
आम्हाला हे पठाडे महाराजांनी मार्गदर्शन केलं, म्हणजे बुवा आपल्याला जायचं परिक्रमाला, म्हणून माझी इच्छा म्हणलं मी बी येतो तुमच्या संग. तेव्हा मी त्यांच्या संग आलो.
अच्छा
आल्याच्या नंतर काय आता इथं वाटणी आपलं चालतं, किती चाललं तरी काय शा थकावा येत नाही, काही वाटत नाही.
अच्छा अच्छा
मग त्याच्यामुळं सगळा आनंदच वाटतो. त्या आणखी पुन्हा काय होतं, नामस्मरण आपलं घडतं, संताची सेवा घडती, एवढंच फार आनंद वाटतो.
अच्छा
मग आपल्याला तीच बुद्धी देते.
अच्छा. काळ सारावा चिंतन एकांतवासी गंगा.
हा,
म्हणजे बघा आता बाबा त्र्याहत्तर वय झालं तरीसुद्धा बाबाला थोडा पण थकवा जाणवत नाही.
नाही अजिबात काही थकवा जाणत नाही.
बघा किती मोठा एक आदर्श आहे, मैयाची किती मोठी एक कृपा असते. या ठिकाणी त्र्याहत्तर वय असून सुद्धा बाबाला थोडा पण थकवा जाणवत नाहीये, म्हणजे आनंद येतो.
हा, आनंद येतो.
बाबा तुम्हाला गावाकडची आठवण वगैरे येत नाही का?
हा, नाही नाही, गावाकडली काहीच आठवण येत नाही, काय नाही. इकडं सगळा आनंद येतो, गावाकडे आठवण येण्यास काही काही कारणच येत नाही ना.
अच्छा बरोबर आहे. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबा पहिली परिक्रमा केलेली तुम्ही?
नाही केलेलं.
नाही. आता वय किती बाबा तुमचं?
वय सत्तर.
बघा बाबांचं वय सत्तर आहे. सत्तर वय असताना सुद्धा बाबा आनंद येतो ना परिक्रमेमध्ये?
आनंद आहे.
अच्छा, किती दिवस झाले बाबा तुम्ही?
पाच दिवस.
पाच दिवस. सगळा ग्रुप तुमच्या सोबतच आहेत का?
सगळं सोबत.
अच्छा, कोणतं गाव बाबा तुमचं?
साक्षाळ पिंपरी, तालुका जिल्हा बीड.
साक्षाळ पिंपरी, बीड जिल्हा. अच्छा, तर बाबा तुम्ही पाच दिवसामध्ये म्हणजे तुम्हाला असं काय वाटलं परिक्रमा सुरू असताना?
आनंद वाटतो, आनंद वाटतो.
आनंद वाटतो, अजिबात कुणाची आठवण येत नाही.
काय आठवण नाही, काय नाही, काय नाही. उलट उलट समाधान, आनंद आहे,
अच्छा, म्हणजे पंढरपूरची वारी केल्यासारखा आनंद आहे का बाबा?
आनंद आहे.
अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबा अगोदर परिक्रमा केलेली आहे?
हो, चार परिक्रमा झाल्या.
चार परिक्रमा झाल्या.
हो,
वा, मग बाबा तुम्हाला म्हणजे असं काय अनुभवायला भेटलं?
हा, भरपूर अनुभव आले.
तरी पण एखादा अनुभव तुम्ही सांगू शकता का? अनुभव सांगा मग तुमचा.
कोणता मागच्या वर्षी मंडळी भरली. परिक्रमेत दोन हजार तेवीसमध्ये परिक्रमेला आलो.
अच्छा अच्छा अच्छा.
बायकोचे आणि माझे भांडणं झाले. बायको येऊन देत नव्हती. नंतर बायकोला म्हणलं आता रहित केली परिक्रमा आणि नंतर ती पोळी झाल्यावर परत निर्णय घेतला की परिक्रमेला जायचं.
हां हां.
तर बायको दीड महिना आग्रह करीत होती, तुम्ही जाऊ नका, तुम्हाला मी बारा महिन्याच्या पुढे जगणार नाही.
अच्छा.
आणि नंतर मग मी निर्णय घेतला, म्हणलं नाही, मरायचं तर प्रत्येकालाच आहे, मरण कुठं चुकलेलं आहे का?
हो, बरोबर.
तर मला जायचं मला. मग नंतर दीपावली झाल्यावर मी दीड महिन्यांनी निर्णय घेतला. सकाळी सात वाजता सांगितलं की मी आता परिक्रमेला चाललो आणि आठ वाजता पिशवी भरून निघलो.
अच्छा अच्छा
परिक्रमेला आलो, परिक्रमा मानधाटाची परिक्रमा केली, ओंकारेश्वरचं दर्शन घेतलं आणि संकल्प उचलला आणि निघलो.
अच्छा. हं, अच्छा.
अं, शिवपाणी जंगलात गेलो. शिव बडवानीहून शिवपाणी जंगलात पहिला मुक्काम बोरखेडी झाला तो.
अच्छा
तर बोरखेडीमध्ये नर्मदा मैयाने स्वप्नात येऊन सांगितलं की आयुष्य संपलं. मग आयुष्य संपलं सांगितलं, पण मयाला मला मया मी तुला सोडून जाणार नाही, तुला सोडून जाणार नाही.
हां हां
आणि मग प त्या दिवशी तिथून सुरुवात झाली परत परिक्रमेला. पूर्ण परिक्रमा केली, बिनचप्पलची होती. चार महिने परिक परिक्रमेला लागले आणि गावाकडे गेलो. गावाकडे गेल्यानंतर बायकोनी पुरणाचा स्वयंपाक केला, जेवू घातलं आणि दुसऱ्या दिवशी बायकोचं आजारी पडली, दुखायला लागलं आणि मग बायको दोन दिवसानंतर देह ठेवला बायकोनं.
अच्छा.
म्हणजे माझ्या मग बायकोचं आयुष्य चार महिन्यापूर्वी संपलं होतं, पण नर्मदा मैयाने बायकोला चार महिन्याचं आयुष्य वाढवून दिलं आणि चार महिने आयुष्य वाढवून दिल्यामुळं ह्यो सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि पहिली परि परिक्रमा मार्कंडे ऋषीने केली होती. मार्कंडे ऋषीला सहा महिन्याचंच आयुष्य होतं, पण नर्मदा मैयाने सांगितलं तुम्ही परिक्रमा सुरू करा, तुम्हाला आयुष्य वाढवून भेटन. आणि मग ना मार्कंडे ऋषीने एक्कावन्न वर्षाची परिक्रमा केली आणि परिक्रमा करत असताना उपनद्याला सुद्धा पूर्ण परिक्रमा करीत होते मार्कंडे ऋषी. जसं मार्कंडे ऋषीला मैयाने आयुष्य वाढवून दिलं, तसं माझ्याही बायकोला नर्मदा मैयाने आयुष्य वाढवून दिलं. म्हणून मी माझ्या जीवनात ठरवलं बारा परिक्रमा पूर्ण करायच्या नर्मदा मैयाच्या.
अच्छा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बघू शकता आपण या ठिकाणी बाबांचा किती मोठा एक खूप मोठा अनुभव आहे. बाबांनी परिक्रमा करत असताना बाबांच्या पत्नीचं आयुष्य संपलेलं होतं. संपलेलं असताना सुद्धा त्या ठिकाणी मैयाची कृपा झाली आणि मैयाची कृपा झाल्याच्या नंतर बाबांच्या पत्नीचं आयुष्य हे तीन महिने, अडीच ते तीन महिने वाढलेलं आहे. का तर कारण फक्त मैयाची कृपा झाली आणि बाबांची परिक्रमा खंडित करायची नव्हती, म्हणून मैयानी बाबांची परिक्रमा पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांच्या पत्नीचा देह ठेवण्याची परवानगी दिली. तोपर्यंत बाबांच्या पत्नीला देह ठेवू दिला नाही, ही सुद्धा मैयाचीच कृपा आहे. या ठिकाणी आता आमचे नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबा, तुमची किती परिक्रमा आहे?
माझी दुसरी आहे.
अच्छा. बाबा कुठले आहेत तुम्ही?
काही काही बीड जिल्हा, राक्षस भोनगाव.
अच्छा अच्छा. बाबा, तुमच्या जीवनातील अनुभव सांगू शकता तुम्ही परिक्रमेबद्दल?
परिक्रमेबद्दल एवढाच अनुभव सांगतो की मी पहिल्या वेळेस जे निघलो, यूट्यूब वगैरे ऐकलं, एक मन कल्पना या ठिकाणी निर्माण झाली की परिक्रमा कशी असते आणि ते परिक्रमा पाहण्याकरता मी शोधित होतो. अशात माझी असणारी भेट आमची हरिभक्त पारायण
विठ्ठल महाराज.
चिमटे मा आपले विठ्ठल महाराज पठाडे यांची गाठ झाली. ते म्हणले आपण परिक्रमाला जाऊ. आता परिक्रमाला जायचे, महानुभाव कमी, इथलं काय आहे, काय वातावरण काही माहीत नाही. आणि नंतर वातावरण माहिती झालं यूट्यूब ऐकल्यामुळं आणि पठाडे महाराजाची पहिली क परिक्रमा माझी अर्धवट झाली. ती मनामध्ये एक सल निर्माण झाली की आपली अर्धवट निर्माण झाली. आता आमच्या मंडळींनी सांगितलं की एक केली काय आणि बारा केल्या काय, तरीही मनात संकल्प नसतानाही आमचे हरिभक्त परायण नारायण महाराज यांच्या सान्निध्यामध्ये आलो. ते म्हणले मला ओंकारेश्वरला नेऊन घाला. मी ओंकारेश्वरला नेहा नेऊन घालण्यासाठी आलो, परिक्रमेसाठी आलोच नव्हतो. तरीही मैयाने आपल्यावर कृपा केली, बाबाचा आशीर्वाद, तरी असणारा संकल्प पूर्ण व्हावा या इच्छेने मी वाटचाल करतो. संकल्प सोडताना सोडला नाही की व्हावा, फक्त मैयाचा आशीर्वाद असेल तर माझी परिक्रमा परिपूर्ण होईल, एवढाच असं या ठिकाणी मी मैयाचा आशीर्वाद मागतो. आणि या ठिकाणी मैयाचा अनुभव अनेक सांगण्याजोगते, संकल्पिक, आर्थिक असो, व्यावहारिक असो, कोणताही अनुभव मैयाच्या सान्निध्यात येऊन केल्यानंतर जी संकल्पना माऊली पूर्ण करतात लेकराच्या, तशी असणारी ती नर्मदा मैया आपला संकल्प परिपूर्ण करते. कोणती इच्छा मनामध्ये धरा, ती इच्छा परिपूर्ण करतात. म्हणून लाखो श्रद्धाळू भाविक या ठिकाणी आकेल्या या परिक्रमेमध्ये येताना हा समाज काय आहे, सेवा काय आहे, या जगताची रैवट काय आहे, इथला आणि महाराष्ट्रामधला फरक काय आहे, याच्यामध्ये प्रत्येक असणाऱ्या हार नर्मदे मया म्हणलं की सगळे नर्मदामया म्हटले जातात, इकडे दुसरा देव मानला जात नाही. नर्मदा हीच ही देवता आहे. या मध्य प्रदेश असो, गुजरात असो किंवा छत्तीसगड असो, ही तीन राज्यातून असणारी नर्मदा मैया वाहते. प्रत्येक असणार आश्रमातला अनुभव, प्रत्येक व्यक्तीचा अनुभव, रस्त्याने चालताना अनुभव, आणि असं वाटतं की आपण का करू नये. जर महिला परिक्रमा करू शकतात, एका असणाऱ्या मुली प परिक्रमा करू शकतात, एवढा मोठा त्यांच्याकडे बघितल्यानंतर ऊर्जा निर्माण होते. आणि आपल्याही असणाऱ्या मनातूनही असणारी ही प संकल्पना, ही परिक्रमा परिपूर्ण व्हावा एवढीच नर्मदे मातेकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन वाक्य या ठिकाणी संपतो.
नर्मदे हर, नर्मदे हर.
गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नर्मदे हर. आम्ही इकडे प्रदक्षिणा येण्याचं कारण असं घडलं की आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण पठाडे बाबा हे नर्मदा प्रदक्षिणा करता तीन वेळेस या ठिकाणी मला असं वाटतं ते आलेले आहेत. आणि आम्ही यूट्यूबमध्ये आपले साईराम बाबा आणि दादागुरू यांनासुद्धा आम्ही न नर्मदा प्रदक्षिणा करताना पाहिलं. त्यांच्यातून आम्हाला काही माहिती मिळाली आणि काही साधकाकडूनही माहिती मिळाली. त्यावेळेस वाटलं जावं, परंतु आम्ही एक छोटासा आश्रम चालवत असल्यामुळे त्या आश्रमाची काही जबाबदारी होती. तरी परंतु महाराजांनी आग्रह केला. त्याच्यामध्ये ज्या दिवशी आम्हाला निघायचं त्या दिवशी माझ्या हातातून मोबाईल पडला आणि डिस्प्ले गेला आणि आमचा संपर्क तुटला. ते पुढे औरंगाबादला निघून आले गाडीने. मी त्यांना फोन केला, ते म्हणले आम्ही औरंगाबादच्या पुढे आलेलो आहोत. आणि मग मला असं वाटलं की आता माझे परिक्रमाला येण्याचे येता येत एकटा येऊ शकत नाही. परंतु लगेच आमच्या गावातली मंडळी आली वाट लावण्याकरता. महाराज म्हणले आम्ही तुम्हाला वाट लावण्याकरता आलो. मग म्हटलं असं झालेलं आहे, महाराजांची आमची भेट नाही. ते म्हटले मग आज एकादशी आहे, चला गडावर. नारायणगडचं दर्शन केलं आम्ही सर्वांनी मिळून. तिथून मत्स्येंद्रनाथगड निगमानंद महाराज त्या ठिकाणी आलो आणि तिथे जनार्दन स्वामी निगमानंद महाराजांचे उत्तराधिकारी महंत हे भेटले आणि ते म्हटले तुम्ही नर्मदा प्रदे परिक्रमाला जाणार होते, कसं काय गेले नाही? म्हटलं आमची महाराजांची भेट नाही, ते पुढे गेलेले आहेत. ते म्हटले लगेच जा. सत्कार केला, दक्षिणा दिली आणि म्हटले लगेच जा, थांबू नका. आणि मग पुन्हा आश्रमावरती गेलो. तिथून भगवानगडावरती गेलो, तिथेही दर्शन घेतलं. भगवानगडाहून आम्ही तारकेश्वरगड श्री क्षेत्र नारायण महाराज तिथे गेलो. त्यांचे शिष्य परमादरणीय आमचे मित्र आदिनाथजी शास्त्रीजी त्यांना भेटलो, त्यांनाही सांगितलं, त्यांनी सत्कार केला, दक्षिणा द्यायला लागली, पण मी त्यांना नको म्हटलं. त्यांचे शंभर रुपये दक्षिणा फक्त घेतली. आणि त्या ठिकाणून आम्ही पुन्हा आमच्या परिसरामध्ये एक भगवती मातेचं मोठं स्थान आहे, मोठा देवी, त्या ठिकाणी आलो, दर्शन घेतलं. तिथून आश्रमावरती रात्री दहा वाजता आलो. आमचे गावकरी घरी गेले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आमचे आदरणीय मित्र गोरक्ष महाराज कनोजे यांना फोन केला. ते पंढरपूरला गेले होते आणि मग ते म्हटले मी येतो महाराज. ते आले आणि त्यांना घेऊन त्यांच्या मंडळीची परवानगी न घेता आम्ही त्या ठिकाणी फैजपूर गाडीने भुसावळला आलो. भुसावळहून मुक्ताबाईला, ज्ञानेश्वर महाराजाच्या भगिनी मुक्ताबाई या ठिकाणी आलो. तिथे मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी तिथून आम्ही ओंकारेश्वरला त्या ठिकाणी पोहोचलो. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर पठाणे महाराजांची आमची गजानन महाराजांच्या मठामध्ये पुन्हा भेट झाली. सर्व वारकऱ्यांची आमचे चिमटे मामा, आमचे आमच्याबरोबर पवार मामा सुद्धा आले आणि हरिभक्तीपरायण आमचे भागवत महाराज आणि दुसरे कोणते आपले पांडुरंग महाराज यांची भेट झाली.
पांडुरंगा
त्यानंतर आळंदीचे विद्यार्थी आमचे एकनाथ महाराज घुले यांची भेट झाली, माऊली महाराज यांची भेट झाली, कृष्णा महाराजांची भेट झाली.
खरोटे खरोटे
आणि मग आम्ही गजानन महाराजांच्या मठामध्ये आश्रमात गेल्यानंतर त्या ठिकाणी इतकी मजा, नाश्ता, चहा, पोहे, एकदम जेवण भारी, राहण्याची व्यवस्था टकाटक अशी झाली. मग असं वाटलं की आता तर प्रदक्षिणा गेलंच पाहिजे, असा आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला.
फ्रीमध्ये फ्री फ्रीमध्ये
आणि मग फ्रीमध्ये सर्व पुन्हा त्या ठिकाणी आम्हाला सर्व त्यांचा शिक्का मिळाला की हे परिक्रमावासी आहेत म्हणून प्रमाणपत्र मिळालं.
प्रमाणपत्र प्रमाणपत्र
आणि आम्ही ओंकारी आणि झोपण्याकरता आम्हाला त्यांनी एक चटई आसन दिलेलं आहे आणि फॉ फॉर्म त्या ठिकाणी आम्हाला भरून दिला. आणि आम्हाला ओंकारेश्वराचं दर्शन घेऊन संकल्प सोडला ओंकारेश्वर त्या गंगामय्याच्या नर्मदा मैयाच्या कडीला. आणि त्या ठिकाणून आम्ही नर्मदेच्या तीरातीरानं आणि पुढे अवधेशानंद गिरीजी त्या ठिकाणी एक महाराष्ट्रामध्ये गुजरातमध्ये एक मोठे संत आहेत राजस्थानमध्ये, त्यांचा त्या ठिकाणी चतुर्मास चालू आहे. तिथे आलो त्या आश्रमामध्ये, तिथे मोठा अन्नदान, यज्ञ हवन आणि भक्ताची फार मोठी गर्दी.
चार महिने
आणि चार महिने चतुर्मास आणि त्या ठिकाणी आल्यानंतर अवधेशानंद गिरीजी महाराज आचार्य यांनी आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि विचारलं कुठले आहेत, महाराष्ट्रातले. आणि महाराष्ट्राचे म्हटले म्हणते महाराष्ट्र धन्यभूमी आहे, महाराष्ट्र धन्यभूमी आहे असं त्या ठिकाणी त्यांनी उद्गार आनंदाचा काढला. आणि म्हणून तिथून आज आम्ही हा प्रवास करत चाललेलो आहोत. अगदी खेळीमेळी आमचे पुण्याचे किशोर मामा भेटलेले आहेत, आमच्या पुण्याच्या नाशिकचे किशोर खरोटे मामा या ठिकाणी भाऊ भेटलेले आहेत, आमच्या पुण्याच्या ताई या ठिकाणी भेटले आहेत, आमच्या भगिनी याही वारकरी आहेत नर्मदेहर. असे सर्वजण मिळून आम्ही या ठिकाणी आता ही वारी परिक्रमा पुरी करण्याकरता चाललेलो आहेत. आणि म्हणून या वारीच्या माध्यमातून आमचे जनार्दन स्वामींनी परिक्रमा केली. ते घरी आल्याबरोबर त्यांना लगेच एक मोठा करोडो रुपयाचा आश्रम संस्थान त्या गादीचे ते महंत झाले. आमचे दुसरे एक मित्र आहेत योगराज महाराज स्वामीजी, हे सुद्धा परिक्रमा करून आल्याबरोबर त्यांना रामगडचं एक मोठे संस्थान त्या ठिकाणी मिळालेलं आहे. असाही काही भौतिक गोष्टी माणसाच्या इच्छा पूर्ण होतात आणि म्हणून आमचे एकनाथ महाराज सुद्धा या ठिकाणी आहे. असे सर्व संत त्यांना एखादं स्थान संस्थान मिळेल असं आमची इच्छा आहे. आणि म्हणून यापेक्षा आपल्याला नर्मदा मातेचा साक्षात्कार व्हावा आणि भगवान परमात्म्याची भेटी होऊन आमचं जन्ममरणाचं दुःख निवृत्त व्हावं आणि पुन्हा पुन्हा नर्मदा मातेची प्र परिक्रमा करण्याकरता या संधी प्राप्त व्हावी अशी नर्मदे मातेकडे प्रार्थना करतो. रात्रीच आम्ही मुंबईचे काका भेटले, ते म्हटले आपण का आलेलो आहेत? याचं कारण असं आहे, मागल्या जन्मामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी परिक्रमा केलेली आहे, असेल आहे आणि त्यामुळे आपण सर्व एकत्रित येतो, एकत्रित भेट होते आणि म्हणून असा आनंद पुन्हा पुन्हा आपल्याला सर्वांना मिळावा अशा प्रकारची सदिच्छा नर्मदा मातेकडे करतो, भगवंताकडे करतो आणि आपल्या सर्वांची ही वारी पूर्ण हो. अनेक इच्छुक भाविकांना सुद्धा या ठिकाणी येण्याची संधी परमात्म्याने प्राप्त करून देऊ. नर्मदे हर.
नर्म नर्मदे हर बाबाजी.
जय.
नर्मदे हर.
बाबा कुठले तुम्ही?
आम्ही मी नाशिकचा आहे, किशोर शरद खरोटे.
अच्छा, गावाक अच्छा
तर माझे मित्र आहे पठाडे महाराज, ते मला म्हणे की बा तुम्ही या ओंकारेश्वरला आणि नर्मदा हे मानधाताची परिक्रमा करून तुम्ही तुमच्या हिशोबाने निघून जा.
अच्छा
पण मग मला पुढे चालण्याची इच्छा झाली तर मी चालू राहिलो. आता आता पुढे जसा मैया रस्ता देईल तसं यथाशक्ती करणार आहे.
अच्छा अच्छा, पण मग आनंद येतोय तुम्हाला?
हो, आनंद येतोय.
अच्छा, गावाकडे काय काम करायचे तुम्ही?
माझं वर्कशॉप आहे M I D C Malegaon सिन्नरला.
अच्छा अच्छा, तुम्हाला त्याचं काही आठवण वगैरे येत नाही?
मग येते ना, फोन चालू असतात.
येते का? अच्छा अच्छा, थोडक्यामध्ये तुमचं आणखी मन एकाग्र झालेलं नाहीये.
नाही, जे फोनवर होत आहे आपले कामं थोडेफार.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे इकडे अनु आनंद आहे पण तिकडच्यापेक्षा इकडे आनंद आहेत ना?
हो, आनंद आहे. नाही, दोन्हीकडे आनंद आहे.
दोन्हीकडे पण आनंद आहेत का?
हो, दोन्हीकडे आनंद आहे.
जास्त आनंद कुणीकडे आहे?
नाही, सारखाच असतो, असं काही कमी जास्त नाही.
नाही आहे. मैया मैयाकडे चालत असताना की अच्छा
नाही, मैयाकडे पण आनंदच आहे. पण आता ना आपण जिथं राहतो तिथं पण आनंद असतो ना, तिथं पण गोदावरी नदी आमची,
अच्छा अच्छा, हा बरोबर आहे. तिकडं पण नदी असल्यामुळे तुम्हाला आनंदच वाटतो.
आनंदाची. हो.
बरोबर आहे. नर्मदे हर बाबाजी.